नमस्कार, आज मी तुम्हाला आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट दाखवणार आहे. ही आपल्या या नेहमीच्या जेवणामध्ये, व्हेज नॉनव्हेज या जेवणामध्ये उपयोगी पडणारी अशी मी तुम्हाला पेस्ट दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला दोन टीप पण सांगणार आहे, पण आता अगोदर मी तुम्हाला हे साहित्य सांगते किती घेतलंय ते. हे बघा, ही कोथिंबीर मी ना अर्धी जुडी घेतली आहे आणि चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर. इथे पाच मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे बघा, हे जास्त तिखट नसतात, या मिरच्या घेतलेल्या आहेत मी इथे. आलं घेतलंय, आल्याचं बघा मी वरचं सालं काढून त्याचे मी छोटे छोटे असे तुकडे घेतलेत करून. आणि इथे मी लसूण घेतली आहे. लसूण मी दोन कांदे घेतलेले आहेत आणि आलं हे मी शंभर ग्रॅम घेतलेलं आहे. आणि मी ही कशी दहा दिवसासाठीच फक्त वापरणार आहे चटणी, कारण आम्हाला कसं ही पेस्ट अशी लागतेच वापर वापरायला, रोजच्या जेवणामध्ये आम्ही वापरतो ही पेस्ट. आता आपण हे मिक्सर जारमध्ये हे आलं घालून घेऊया. सर्वात प्रथम लसूण घालूया, मिरची घालूया. मिरचीचे जरा छोटे छोटे मी तुकडे करून घेतलेत, म्हणजे एका मिरचीचे दोन तीन तुकडे असे करून घ्यायचे. हे बघा, असे तुकडे करून घेतलेत मी. आणि आता आपण कोथिंबीर घालूया. ही कोथिंबीर बघा, कोथिंबीर आहे ना जरा कोवळे कोवळे दांडे असतात ना ते घ्यायचे आपण, कारण त्या दांड्यामुळे कसं आपल्याला चटणीला टेस्ट छान येते आपल्या चटणीला. म्हणजे जे आपण पेस्ट करणार ना त्याला टेस्ट मस्त येते. म्हणून एकदम अशा पानं पानच नाही घालायची, ते कोवळे कोवळे मात्र देठ घालायचे, एकदम खालचे थोडेसे देठ आपण कापून टाकायचे. आणि हे मी पाणी न घालता आता मी वाटून घेणार आहे. आणि जर तुम्हाला जास्त दिवस टिकवायची असेल ही पेस्ट तर तुम्ही त्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि थोडंसं तेल पण घालायचं. हे मी दोन टिप तुम्हाला सांगणार होते, पण मी आता घालणार नाही, कारण मला ही जास्त दिवस टिकवायची नाही आहे. आठ ते दहा दिवस मला टिकवायची, तेवढी टिकते ही. आता मी मिक्सरला लावून घेते ही चटणी. ही पहा आपली चटणी वाटून झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती हिरवीगार झाली आहे बघा, किती छान झाली आहे बघा चटणी आपली, हिरवीगार झालेली आहे. आता मी इथे बाउलमध्ये शिफ्ट करते, ती काढून ठेवते. हे बघा, ही बघा ही आपली चटणी तयार झालेली आहे, पेस्ट केलेली आहे ती मी. यामध्ये तुम्हाला जास्त दिवस टिकवायची असेल, कारण ही कशी पेस्ट तुम्हाला एक दीड महिना चांगली टिकते ही. आणि त्याच्यामध्ये समजा तुम्ही दोन तीन चमचे असे तेल घालून ठेवायचं, म्हणजे जेवढी तुम्ही करणार आहे तेवढी, आणि मीठ घालून ठेवायचं, मग ती चांगली टिकते. आणि ही चटणी आहे ना ती एअरटाईट डब्यामध्ये घालून ठेवायची. तुमच्याकडे स्टीलचा डबा असला चांगला घट्ट किंवा काचेचे एखादं डबा असला असला तुमच्याकडे त्याच्यामध्ये, म्हणजे कुठचा तुमच्याकडे जो डबा असतो एअरटाईट डबा असतो त्याच्यामध्ये घालून ठेवायची. आणि जर तुमच्याकडे पाहुणे असे आले तर ही पेस्ट तयार करून ठेवलेली बरी असते, आपण पटकन काढून ठेवायची आणि ही फ्रीझरमध्ये ठेवायची. शक्यतो शक्यतो फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळे काय होतं, जास्त दिवस टिकते ती आणि त्याच्यामध्ये काही वास येत नाही की तुमच्या चवीमध्ये पण काही फरक होत नाही. ही अशी पेस्ट करून तुम्ही ठेवली आणि टायमाला तुम्हाला कुठे तुम्ही बाहेर वगैरे गेलेला असाल तर तुम्हाला लगेच ही पेस्ट तुम्हाला वापरायला मिळते. आणि ह्याच्यामध्ये कसं कांदा टोमॅटो काहीतरी टाकलात तुम्ही, कुठची तरी भाजी करायची असेल, आमटी करायची असेल तिखट, आणि असं साध्या पण आपण भाज्या वगैरे करतो त्याच्यामध्ये असं टाकलात कांदा टोमॅटो आणि ही पेस्ट टाकलात ना तर तुमची छान अशी भाजी चविष्ट अशी तयार होते. आणि हा मसाला वापरून तुम्ही व्हेज नॉनव्हेज हे जेवण करू शकता तुम्ही. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट्सद्वारे क कळवा. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि माझा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.